आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे बँकेत जमा झालेले 3000 रुपये सरकारला पुन्हा परत जाणार या अफवा पसरल्यामुळे rashiwade व परिसरातील बँकेत पैसे काढण्यासाठी महिलांची गर्दी झाल्याचे चित्र दिसत आहे. तसेच ज्या महिलांनी अर्ज भरला आहे मात्र पैसे जमा झाले नाहीत अशा लाडक्या बहिणींबरोबर दाजींची देखील KYC पूर्ण करण्यासाठी पोस्ट ऑफिस व बँकेत दमछाक होऊ लागली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये समाविष्ट असणाऱ्या महिलांच्या खात्यावर 3000 रुपयेचा पहिला हप्ता जमा झाला आहे. तर काही महिलांनी बँक खात्यांचे KYC पूर्ण न केल्यामुळे पैसे जमा झाले नाहीत. खात्यावर जमा झालेले पैसे लवकर काढले नसले तर ते परत शासनाला जाणार अशी अफवा पसरल्यामुळे rashiwade व परिसरातील बँकेत लाडक्या बहिणींनी पैसे काढण्यासाठी गर्दी केली आहे. ही रक्कम परत जाणार नाही असे बँकेचे कर्मचारी सांगत असले तरी महिला काही ऐकायला तयार नाहीत. आधार लिंक KYC करण्यासाठी लाडकी बहीण नवरोबांसोबत आणत असल्यामुळे दाजींची दमछाक होताना दिसत आहे. RK news प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.